नमस्कार मंडळी, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी इथं झाडून घेते. इथं आहेत आमचे मुंजाबा महाराज. तर त्यांचं मी ओटा झाडून घेते, कारण तिथं झाड आहे मोठं पिपळाचं आणि त्याची पानं गळतात आता या दिवसामध्ये. तर मी तिथं स्वच्छ करते. आणि हे आमचे मुंजाबा महाराज आहेत. आम्ही इथं आलं की सावलीला बसतो पिंपळाच्या झाडाखाली, खूप ऑक्सिजन भेटतो, कारण पिंपळाचं झाड हे सगळ्यात ऑक्सिजनयुक्त आणि एक तुळशीचं झाड एक, असे दोन झाडामध्ये भरपूर असा ऑक्सिजन असतो. तर आता आम्ही मुंजाबाच्या वाट्यावरलं झाडून घेतलं आणि मुंजाबा महाराजांचं दर्शन घेते. मुंजाबा महाराजांचं दर्शन झालं. आता मी इथं थोडा वेळ एक ऊस आणला आहे आणि आता तो मी थोडासा खात बसणार आहे आणि नंतर मी माझ्या शेतात जाऊन काम करणार. माझं शेतही अगदी शेजारीच आहे, त्याच्यामुळं काही काळजी नाही. तर चला माझ्याबरोबर घ्या दर्शन. आणि आपल्या मुंजाबा महाराजांविषयी लोक चुकीच्या अफवा सांगतात, त्याला बळी पडू नका. तर मला जे माहिती आहे मुंजाबा महाराजांबद्दल ते मी तुम्हाला आज सांगते.
तर आपण आजच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटतो आहे. तर हे हे आमचे मुंजाबा महाराज आहेत आणि हे पिंपळाचं झाड आहे. तर आज खूप वर्षानुवर्ष पिढ्यानपिढी हे झाड इथं आहे आणि हे मुंजाबा महाराज आहेत. तर काही लोक गैरसमज पसरवतात की मुंजाबावरती भूत असतं, खैस असतं, असं काहीही नाही. आम्ही अगदी निम्म्या रात्रीला 12-1 वाजतासुद्धा आम्ही इथं पाणी धरतो. पहाटे पहाटेपर्यंत रात्रपाळी असेल ना तर अगदी रात्रीपासून पाणी धरतो. आणि आज तर बघा सोमती अमावस्या आहे. असं काही नाही आणि खोटे लोक प्रचार करतात, त्या खोट्या प्रचाराला कधीच बळी पडू नका. मुंजाबा महाराज हा कोणाचा अवतार आहे? तर जे नरसिंहाचा अवतार आहे ना, तो मुंजाबा महाराजांचा अवतार आहे. मुंजा म्हणजे नरसिंह, ज्याने भक्त प्रल्हादाचा उद्धार केला त्या नरसिंहाचा अवतार हा मुंजाबा महाराज आहे असं ब्राह्मण काका सांगतात. कारण आम्ही इथं अभिषेक केला, पूजा केली यांची, त्या टायमाला ब्राह्मण काका आले होते. त्यांना विचारलं आम्ही की जसे ब्रह्मा विष्णू महेश आहेत ना, ब्रह्मदेवाचे पृथ्वीवरती कुठंच अवतार नाहीत, तसे महादेवाचे भरपूर अवतार आहेत. आपल्या खंडोबाचंच उदाहरण घ्या. आणि विष्णूचे अवतार म्हणजे श्रीकृष्ण, राम हे सगळे काही विष्णूचे अवतार आहेत. त्या पद्धतीने हे नरसिंह पण विष्णूच्याच अवतारातले आहेत आणि त्यांचा अवतार हा मुंजाचा आहे आणि ते बाळ मुंजा आहे. म्हणजे यामध्ये त्यांचं असं पत्नी सहवास नाही आहे त्यांना, मुंजाबा महाराजांना, म्हणून बाळ मुंजा मानतात. आणि आमच्याकडं अशी प्रथा आहे.
श्रावण महिन्याच्या कुठल्याही एका शनिवारी इथं येऊन पूर्वीला काय करायचे सगळे, म्हणजे या परिसरातले, म्हणजे आता इथं मोठी विहीर आहे, त्या विहिरीवरती जेवढे क्षेत्र बागायती आहेत ना, तेवढे जे लोक ह्या विहिरीचं पाणी वापरतात ना, तर ते लोक सगळे मिळून वर्गणी काढायचे पूर्वीला आणि इथंच स्वयंपाक करायचे. स्वयंपाक म्हणजे काय, पूर्वीला ते लोक इथंच स्वयंपाक करायचे. तर स्वयंपाक म्हणजे काय, त्यांना मुंजाबा महाराजांना नैवेद्य हा लापशीचा असतो. तर कालांतराने ते लोक एकत्र कोणी स्वयंपाक करत नाही आता, ज्याचं ते घरी बनवतं आणि इथं आणून जेवायला घालतात. पाच मुलं म्हणजे जसं मुली सवासणी असतात ना, घालतात ना मुलींना कुठेही लक्ष्मीच्या काळूबाईच्या ह्याच्या सवासणी घालतात, त्याप्रमाणे मुलं जेवायला घालायची पाच. मुली नसतात तिथं जेवायला, पण इथं आणून इथं गोपाळ म्हणजे गोपाळ घालायचे असं म्हणतात. तर आम्ही कुठल्याही श्रावण महिन्यातल्या एका शनिवारी येऊन इथं मुंजाबाचे गोपाळ घालतो. तर आता पूर्वीचे जसं लापशी होती तसं त्यात रव्यात रूपांतर झालं, लोक रवा करू लागले आता. फक्त आणि फक्त गोडाचा प्रसाद लागतो रवा, पण मुलं नुसतंच खात नाही म्हणून आता डाळ भात पण आणतात, त्याच्याबरोबर कोणी पुरणपोळी पण करायला लागलं, पण खरा प्रसाद हा लापशीचा आहे. तर असं मुंजाबा महाराजांविषयी कोणी गैरसमज पसरवू नका. हे बघा, आज तर सोमवती अमावस्या आहे आणि मी तर त्या झाडाखाली बसलेली आहे. अहो असं काही नाही, कारण हे उलट राखणदार आहेत आमचे. आमच्या शेतातून कधी काही चोरीला जात नाही, काही नाही, कोणी काही नेत नाही आणि सगळी लोक ह्यांची सेवा करतात. आणि म्हणजे असं <laughs> ते मी खरंच ऐकलं आहे की भूतं असतात खेता, असं अजिबात काही नसतं. आणि असल्या कथा वाचू नका, ऐकूसुद्धा नका, चुकीचं आहे ते. भूत बीत काही नसतं तिथं, आपले मुंजाबा महाराज असतात. तर हे आणि मुंजाबा महाराज प्रत्येक पिपळाखाली का नसतात, तर ही जमीन ना पूर्वीला ब्राह्मणाची होती, ब्राह्मण लोकांची होती. तर त्या ब्राह्मणाने म्हणजे पुण्यात राहायला होते, त्या ब्राह्मणाने ती विकली पूर्वीला. म्हणजे आता त्यांचं ते असेल तिकडं कुठं काय प्रॉपर्टी भरपूर, त्यांनी विकली. तर इथल्या तीन धन्यांनी ती शेती घेतली, त्यात आमचे आजी सासरे पण होते. काही शिंद्याच्या लोकांनी घेतली, काही काकड्याच्या घेतली आणि आम्ही जाधव प्रॉपर, तर ते आमच्या लोकांनी पण काही जमीन घेतली. मग आता हे आमची इथं पाचवी पिढी सुरुवात झाली आता. आमच्या आजी सासऱ्यांची एक, सासऱ्यांची दोन, आमची तीन, आमची मुलं आणि मुलांना मुलं झालेत आता. म्हणजे ही पाचवी पिढी चालू आहे. कोणालाही कसलाही त्रास नाही त्यांच्यापासून, काही नाही, एकदम छान आहे आणि आम्ही त्यांची सेवा करतो. तर चुकीची माहिती ऐकू नका आणि चुकीचे संदेश कुठेही पसरवू नका. मुंजाबा महाराज हे खूप म्हणजे शांत आहेत असे, म्हणजे की त्यांच्यामुळं काही त्रास होतो असं अजिबात नाही. तर खूप माहिती म्हणजे एवढी माहिती सांगितली तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतली त्याबद्दल खूप खूप आभार.
भाजी नीती माझी म्हणून.
बघा आपल्या वावरात चंदन बटव्याची भाजी न्यायला आली बाई, व्हिडिओ पाहून बरं का. चंदन बटवा दाखवला होता मी, पण मी त्यात त्याला गोळूची भाजी बोलले होते, पण ती भाजी बघून ही बाई भाजी न्यायला आली. आपल्या वावरात भरपूर आहे, मी पण उद्या करणार आहे त्याची भाजी, पण आज तिला करू दे.
उद्या मी करणार आहे.
उद्या तुम्ही करा, मी 2 दिवसांनी करेन. आज सोमवार आहे ना. त्याचाच प्रकार आहे पण त्यात लाली नाही जास्ती, ह्याला लाल प्रकार आहे.
हा, हे चंदन बटवा आणि हे चिलू असा पण
आतमध्ये लाल आहे. हां होय, आंबट चुका पण घेतात.
आंबट चुका पण त्याच्यात घेतलाय काय.
अजून कोणती कोणती घालणार त्यामध्ये?
मोहरीची, परत आंबट चुका, हरभऱ्याची, मेथी, करडईची
आता हरभऱ्याची आहे का तुम्हाला?
आहे ना. संध्याकाळीच केली असती पण तळी भरायची म्हणून नाही.
आज सोमती अमावस्या आहे ना,
बाय बाय, लय मावा गं याला. नको मला.
करडईला मावाच पडतो मग.
मावा नको बाय तू. लयच मावा आहे.
बघा मोत्याला किती अवसान आले. सरे उठ. काल नेलता ना काल हरभरा पण.
अरे पण नव्हता नेला का? मस्त वाटतं. चल जाऊ का? बाय
कर
बाय हाय.
तर आज आहे सोमती अमावस्या आणि आपल्याला खंडोबाचा तळी भंडार करायचा आहे. तर मी चालले घरी. तर चला सगळ्यांना टाटा बाय बाय. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.